भारतीय राष्ट्रीय काँग्रेस तसा महाविकास आघाडीच्या वतीने देगलूर नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025चा जो देगलूर शहरासाठीचा पक्षाच्या वतीने जो वचननामा या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आला. आजच्या या वचननाम्याच्या कार्यक्रमाला आमच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार माननीय मनोरमा मामा निलमवार, या ठिकाणी उपस्थित असलेले, आता ज्यांनी आपल्याला आपल्या कार्यकार्यामध्ये ज्यांनी वचननामा प्रसिद्धच केला नाही, तो प्रत्यक्ष रूपात करून दाखवला, असे आमचे मोगलाजी अण्णा सिरसटवार, ज्यांनी वचननामा आपल्यासमोर सादर केला, असे आमचे मार्गदर्शक रामदास पाटील सुमठाणकर, या कार्यक्रमाला पत्रकार परिषदेला उपस्थित असलेले शिवसेनेची धगधगती तोफ उपजिल्हा प्रमुख माननीय महेशजी पाटील, बालाजी अण्णा रोहिलावार, शिवसेनेचे तालुका अध्यक्ष बालाजी पाटील इंगळे, आमचे काका श्रीनिवास काका, आपले निरीक्षक मुन्ना अब्बासभाई, जलील शेठ, अविनाशजी निलमवार, ॲडव्होकेट मोहसिन अली साहब, आमचे विधानसभेचे लोकप्रिय उमेदवार असलेले जनतेच्या मनातील आमदार निवृत्ती मामा कांबळे, या ठिकाणी उपस्थित असलेले प्राध्यापक सिकंदरजी देसाई, धोंडीबा मामा, कैलासजी येसगे, डॉक्टर व्यंकटजी धुमाळे, मच्छिंद्रजी गवाले, या ठिकाणी उपस्थित असलेले मुफ्ती वाजिद साहब, नागनाथजी वाडेकर, पांडू पाटील थडके, ज्यांनी पत्रकार परिषदेला संबोधित केल्यास आमचे डॉक्टर पूजा गायकवाड, मोहम्मद इलियासभाई, वायजी सोनकांबळे, सुभाषजी अल्लापूरकर आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व काँग्रेस, शिवसेना पदाधिकारी, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व पत्रकार मित्र, आज काँग्रेस पक्षाच्या वतीने देगलूर शहराला येणाऱ्या 5 वर्षामध्ये पक्षाच्या वतीने काय विकास करता येईल त्याचा वचननामा आम्ही आज देगलूर शहराच्या जनतेसमोर पक्षाच्या वतीने जाहीर करत आहोत. वेगळ्या वेगळ्या 17 घटकामध्ये हा वचननामा देगलूरवासियांसाठी आम्ही जाहीर केलेला आहे. त्यामध्ये सर्वात प्रथम जे मागे 5 वर्षापूर्वी जनतेने काँग्रेस पक्षाला विश्वास ठेवून जी सत्ता काँग्रेस पक्षाला दिली होती आणि मागच्या 5 वर्षामध्ये जी काही वचने काँग्रेस पक्षाच्या वतीने देगलूर शहराच्या जनतेला देण्यात आलेली होती, त्यामधली 95% वचन या ठिकाणी मागच्या काँग्रेस पक्षाच्या कार्यकाळामध्ये देगलूर शहरामध्ये जी सत्ता होती त्यात प्रामुख्याने आमचे जे नगराध्यक्ष होते मोगलाजी अण्णा सिरसटवार आणि सर्व नगरसेवकाच्या माध्यमातून ती पूर्ण करण्यात आलेली आहे. ही महत्त्वाची गोष्ट आहे.
आता येणाऱ्या 5 वर्षामध्ये जे पंचवार्षिक आराखडा आहे, त्यामध्ये वेगळे वेगळे मुद्दे आम्ही देगलूर शहरवासियांसाठी या ठिकाणी घेतलेले आहेत. त्यामध्ये युवा आणि महिलांसाठी विशेष कार्यक्रम, व्यायामशाळा असतील, विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र डिजिटल अभ्यासिका असतील, त्यामध्ये स्वच्छ आणि निरोगी शहरासाठी स्वच्छ समिती या ठिकाणी गठीत करण्यात येणार आहे. स्वच्छ जागर अभियान या ठिकाणी राबवणार आहे. स्वच्छ पाणी देगलूर वासियांसाठी या ठिकाणी मिळणार आहे आणि आरोग्य सुविधेसाठी या ठिकाणी UPHC केंद्र आहेत, ते कुठं अद्ययावत आधुनिकीकरण त्या ठिकाणी करण्यात येणार आहे. जिथं काही नवीन आवश्यकता असेल त्या ठिकाणी नवीन आम्ही करण्याचा मानस या ठिकाणी ठेवलेला आहे. आणि प्रत्येक वार्डामध्ये LED पथदिवे दिवे असतील, हरित आणि पर्यावरण संरक्षण सुद्धा हा महत्त्वाचा घटक या ठिकाणी वचननामामध्ये घेण्यात येणार आहे. कारण आपण बघतो शहरं वाढीत चाललेली आहेत आणि त्या ठिकाणी हरित शहरं आणि जी झाडी आहे ते लुप्त पावत चाललेली आहे. त्यामुळं या वचननामामध्ये हरित आणि पर्यावरण संरक्षण सुद्धा या वचननामामध्ये महत्त्वाचा घटक आहे. स्थानिक अर्थव्यवस्थेला जी विकास आहे त्यामध्ये प्रामुख्याने ही विशेष बाब आपल्या शहरांसमोर या ठिकाणी वचननामामध्ये आहे. कारण आपण बघतो की एकाच ठिकाणी बाजारपेठ भरवला जाते आणि त्यामध्ये शहरामध्ये ट्रॅफिक जाम असेल आणि रहदारीचा प्रश्न त्या ठिकाणी उद्भवतो. त्यामुळं वचननामामध्ये वेगळ्या वेगळ्या भागामध्ये वेगळ्या वेगळ्या तारखेमध्ये वेगळ्या वेगळ्या वार करून त्या ठिकाणी आठवडी बाजार बनवण्याचा मानस या ठिकाणी वचननामामध्ये जाहीर झालेला आहे. ऑनलाईन पोर्टल असेल, बरेच नागरिकांना नामांतर असेल, इमारतचं हस्तांतर असेल, या वेगवेगळ्या गोष्टीसाठी बरेचदा नगरपालिकेला चकरा मारावं लागतात. पण या ठिकाणी ऑनलाईन पोर्टल प्रणाली कार्यान्वित करण्यासाठी मानसही या ठिकाणी वचननामामध्ये त्यांनी दिलेला आहे. वाहतूक असेल, नो व्हेकल झोन असेल आणि भविष्यातली नांदी लक्षात घेऊन ई रिक्षासारख्या वाहन या माध्यमातून नगर परिषदेकडे असणार आहेत. सांस्कृतिक आणि समतेचा वारसा या देगलूर शहराला लाभलेला आहे. त्यामुळं वेगळे वेगळे सांस्कृतिक कार्यक्रम, दिवाळी पहाट असेल, गणेश महोत्सव असेल का या ठिकाणचा प्रसिद्ध असलेला हजरत सय्यद शाह जियाउद्दीन रफाई दर्गाचा जो उरूस आहे तो दरवर्षी मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यासाठी मानस या ठिकाणी ठेवलेला आहे. मूलभूत आणि सुविधामध्ये बरेच त्याच्यामध्ये सभागृह उभारणी असेल, भाजी मंडईचं आधुनिकीकरण असेल, मॉर्निंग ट्रॅक असेल, CC रस्ते, नाली आणि मच्छी मार्केटही त्या ठिकाणी सुशोभीकरणाचं या ठिकाणी दिलेलं आहे. गरिबांसाठी घरकुल योजना आणि मूलभूत सेवा ही या ठिकाणी देण्याचा मानस या ठिकाणी केलेला आहे. व्यापार वृद्धीसाठी सुशिक्षित बेरोजगारांना मोफत व्यवसाय मार्गदर्शन ह्यासारख्या महत्त्वाचे घटक यामध्ये समाविष्ट आहेत. सुशोभीकरण वेगळे वेगळे मागच्या 5 वर्षामध्ये मोगलाजी अण्णा आणि त्यांच्या कार्यकाळामध्ये बरेच महापुरुषांचं सुशोभीकरण त्यांनी केलेलं आहे. पण जी काही आणखी त्यांना गरज वाटते की बरेच महापुरुषांचे जे पुतळे उभारण्यासोबतच सुशोभीकरण गरजेचं आहे, हे वचननाम्यामध्ये दिलेलं आहे. मुख्य प्रवेशद्वार जे महत्त्वाचं आहे की देगलूर शहर हे सांस्कृतिक वारसा लाभलेले शहर आहे आणि येणाऱ्या ह्याच्यामध्ये मुख्य प्रवेशद्वाराला या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी कमानी उभारण्याचा मानस या ठिकाणी वचननाम्यामध्ये दिलेला आहे. माजी सैनिकांसाठी आहे. सामाजिक न्याय जसं स्मशानभूमी, कब्रस्तान जिथं जिथं आणखी लागेल, आता मागे यांनी सांगितलं की रामदास पाटलांनी वचननाम्यामध्ये वाचन करताना की काही जागा लेआउटमध्ये प्रस्तावित आहे पण ती ॲक्वायर झालेली नाही आहे, ती ॲक्वायर करणं आणि त्या त्या ठिकाणी स्मशानभूमी आणि कब्रस्तानसाठी ती जागा देणं आणि अनुभव मंडप हे पण महत्त्वाचं या ठिकाणी वचननामामध्ये दिलेलं आहे. तर या ठिकाणी मी फक्त हायलाइटेड गोष्टी या ठिकाणी उल्लेख केला, कारण आपण जेव्हा हा वचननामा या ठिकाणी बघितलेला आहे, तर बघितला असेल तर प्रत्येक बारीक गोष्टीचा विचार करून, प्रत्येक घटकाचा विचार करून, प्रत्येक समाजाचा विचार करून हा वचननामा आम्ही देगलूर वासियांसाठी, देगलूर शहराच्या जे शहरासाठी वासियांसाठी या ठिकाणी प्रसिद्ध करत आहोत. आणि मला विश्वास आहे की हा वचननामा बघितल्यानंतर जी काँग्रेस पक्षाने आणि महाविकास आघाडीने या ठिकाणी जी दूरदृष्टी ठेवलेली आहे की पुढील 5 वर्षामध्ये आपला देगलूर शहर कशा प्रकारचं असलं पाहिजे, निश्चितच हा वचननामा कोणीही देगलूर शहरातला एक सामान्यातला सामान्य नागरिक जरी बघितला तर त्याच्या अशा गोष्ट लक्षात येतील गोष्टी की बाबा हा वचननामा किती आवश्यक आहे आणि ह्याच्यामधल्या ज्या काही गोष्टी आहेत ते किती अत्यावश्यक या शहराला जी सेवा पुरवणारे आहेत ते किती आवश्यक आहेत. आणि निश्चितच मला विश्वास आहे की देगलूर शहराला जे आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीने जे उमेदवार दिलेले आहेत, नगराध्यक्ष ताई जे उमेदवार आहेत, जे लोकनेते आमचे कैलासवासी मसनाजी निलमवार यांनी जे देगलूर शहरामध्ये जे काम केलेलं आहे आणि देगलूर शहरासाठी जे आहुती त्यांनी दिलेलं आहे, निश्चितच त्या आहुतीचा विचार या ठिकाणी लोक करतील. आम्ही जे नगरसेवकांचे उमेदवार दिलेले आहेत, आताच मोगलाजी अण्णा ज्यांनी उल्लेख केला की सामान्य लोकांना या ठिकाणी काँग्रेस पक्षाने उमेदवारी दिलेली आहे, सामान्य लोकांपर्यंत या ठिकाणी काम करावं, सामान्य लोकांना संधी भेटावी, बहुजन समाजातील लोकांना या ठिकाणी प्रतिनिधित्व मिळावं म्हणून सर्व समाज घटकाला, सर्व समाजाला न्याय देण्याची दृष्टी समोर ठेवून या ठिकाणी देगलूर नगरपालिकेसाठी आम्ही सर्व समाजातील लोकांना या ठिकाणी प्रतिनिधित्व दिलेलं आहे. मायक्रो समाज सुद्धा या ठिकाणी आम्ही सामील केलेला आहे. म्हणजे असं एक सशक्त उमेदवार, नगराध्यक्ष सहित सगळे नगरसेवकाचे जे उमेदवार जे सशक्त आहेत, जे देगलूर शहराचा कायापालट करण्यासाठी हे टीम आमची सज्ज आहे. एक अशी चांगली टीम काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी दिलेली आहे. आणि मी या ठिकाणी विशेष आभार व्यक्त करतो आमचे महेश पाटील साहेबांचे, उबाठा सेनेचे, की त्यांनी ह्या आमच्या एक सेक्युलर विचारसरणीचं शहर आहे आणि सेक्युलर विचारसरणीमध्ये विभागणी नाही झाली पाहिजे म्हणून त्यांनी या ठिकाणी उमेदवार दिला नाही, पण आम्हाला त्यांनी पाठिंबा दिलेला आहे. मी त्यांचे विशेष आभार व्यक्त करतो महेश पाटील साहेबांचे, की बुवा त्यांनी आम्हाला पाठिंबा दिला आणि ते आमच्यासोबत तनमनधनाने या ठिकाणी काम करत आहेत. त्यांचे सर्व शिवसेनेच्या टीमचे मी आभार व्यक्त करतो. आणि निश्चितच या ठिकाणी येणाऱ्या 2 तारखेला जे काही मतदान होईल आणि 2 तारखेचं मतदान झाल्यानंतर जे काही 3 तारखेला निकाल येईल, मला आशा आहे आणि विश्वास आहे, नक्की विश्वास आहे की जे काही निकाल लागेल ते काँग्रेस पक्षाच्या पाठीमागे बहुमत या ठिकाणी येईल. संपूर्ण उमेदवार आमचे काँग्रेस पक्षाचे नगरसेवकाचे निवडून येतील. त्याचबरोबर जसं मोगलाजी अण्णा सिरसटवार आणि रामदास पाटलांनी जो निश्चय या ठिकाणी व्यक्त केला की नांदेड जिल्ह्यामध्ये जेवढे काही नगराध्यक्ष पदाचे आमचे उमेदवार आहेत त्यामध्ये सगळ्यात जास्त मतांनी आमच्या मनोरमा निलावार या ठिकाणी निवडून येतील, हा माझा दृढ विश्वास आहे. आपल्या माध्यमातून देगलूर शहराच्या नागरिकांनाही मी आवाहन करतो की आपण सशक्तपणे कोणतीही दडपशाहीला न भीता या ठिकाणी मागच्या 5 वर्षात जसे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने काम केलेलं आहे, कामच नाही तर आपण त्यांनी जे आश्वासन दिलेले ते त्याची संकल्पपूर्ती पूर्तत्वात उतरलेली आहे. आज आम्हाला तुम्ही शक्ती द्या, निश्चितच येणाऱ्या 5 वर्षामध्ये देगलूर शहराचा कायापालट याहीपेक्षा आम्ही सर्वजण मिळून करून दाखवू, एवढीच या ठिकाणी मी सर्व नागरिकांना आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. वंचित सोबत आमचे जे जिल्हाध्यक्ष होते आणि वंचितचे जे जिल्हाध्यक्ष होते, दोन्ही जिल्हाध्यक्षांची 2-3 वेळेस बैठकी झाली आणि आम्ही ठरवलं की सेक्युलर विचारसरणीचं या ठिकाणी विभागणी होता कामा नये आणि आम्हाला थोडासा वेळ कमी भेटला, कारण तो कालावधी खूप कमी होता आमच्या बैठकीमध्ये आणि निवडणुका लागण्यामध्ये. त्यामुळं तरी आम्ही कंधार असेल, मुखेड असेल, धर्माबाद असेल, बिलोली असेल, या 5-6 ठिकाणी आम्ही वंचितला त्या ठिकाणी जागा सोडलेल्या आहेत. आणि काही ठिकाणी आता ही निवडणूक आपण बघू शकता, ही कार्यकर्त्याची निवडणूक असते, त्यामुळं त्याही ठिकाणी आम्ही समविचारी याच्यानी निवडणुकीला समोर जात आहोत.